राम राम मंडळी. आजकाल बरेचसे व्यापारी आणि शेतकरी सुद्धा टरबूजाला केमिकलचं इंजेक्शन देतात आणि टरबूज पिकित्यात. असं इंजेक्शन दिलेलं टरबूज खाल्ल्यामुळं बऱ्याच जणांना जुलाब लागत्यात, पोटदुखी, मळमळ, उलटीचा त्रास होतो या आणि काही केसेसमध्ये फूड पॉयझनिंग सुद्धा झालेलं आहे. राव, ही जर असेच फळ तुम्ही खायला लागलात तर हळूहळू आपल्या किडन्या, लिव्हर खराब होते, कॅन्सर व्हायचा धोका आहे. आता मेन प्रश्न, असं केमिकल दिल्यालं, केमिकलचं इंजेक्शन टोचलेलं टरबूज ओळखायचं तरी कसं? एकदा का टरबूज चिरलं की त्यातला जो गर आहे, एक मोठा गराचा तुकडा घ्यायचा, हा टरबूज चिरायचं, एक आतला गराचा तुकडा काढायचा आणि तो पाण्यात टाकायचा. पाण्यात टाकल्याबरोबर जर पाण्याला लालसर रंग आला, पाणी जर लालसर बनलं तर शंभर टक्के ह्या टरबुजामध्ये केमिकलचं इंजेक्शन दिलेलं आहे. जी डोक्याला डाय लावतात का नाही डाय, त्या डायचं सुद्धा बरेच जण इंजेक्शन देतात. तेव्हा ही एक जबरदस्त पद्धत आहे. अजून एक गोष्ट, टरबूज खरेदी करताना टरबूजावर फिक्कट पिवळ्या रंगाचा चट्टा बघायचा. ह्यो वासा, ह्यो चट्टा काय सांगतो की ही टरबूज शेतातच जमिनीवर ठेवून पिकविलेलं आहे. तेव्हा ह्यो चट्टा बघून कधी बी टरबूज खरेदी करायचं. सगळ्या बाजूने हिरवं दिसणारं असं टरबूज कधीच घ्यायचं नाही. अजून एक गोष्ट, टरबूजाचा देठ बघायचा. ह्यो देठ वाळल्याला पाहिजे. कसा पाहिजे? वाळल्याला. आणि त्याचा रंग काळा नाहीतर गडद तपकिरी पाहिजे. जर ह्यो देठ हिरवा असन, जसं ही टरबूज आहे, ह्या टरबूजाच्या रंगाचा जर देठ असन तर ही घ्यायचं नाही बरं का. ह्याच्यात शंभर आणि एक टक्के भेसळ असू शकते. आता सगळ्यात भारी पद्धत, टरबूज घेतलं का नाही दोन तीन दिवस घरात ठेवायचं, आणलं की कापायचं नाही, दोन तीन दिवस घरात ठेवा. जर ह्याच्यात कुणी केमिकलचं इंजेक्शन टोचलेलं असन तर दोन तीन दिवसात ही टरबूज खराब होऊन जाईल, त्याच्यातून पाणी येऊ लागन, एक विचित्र असा वास येऊ लागन. समजून जावा ही टरबूज केमिकलचं आहे. जी नैसर्गिक टरबूज असतं या ती दोन तीन नाही चांगला आठ आठ दिवस अजिबात खराब होत नाही, फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नसते या. आणि हा टरबूज खरेदी करताना त्याच्यावर कुठं इंजेक्शन टोचल्याच्या खुणा तर नाहीत ना, एखादं छिद्र तर पडलेलं नाही ना, ही सुद्धा बघा. त्याच्यातून पण तुम्हाला समजन की ह्याच्याबरोबर कुणी काही छेडखानी केलेली आहे का. आणि राव, एक गोष्ट लक्षात ठेवा, फळं त्या त्या सीझनला खात जावा. काही जण वर्षभर टरबूज खात्यात. अराव, टरबूजाचा सीझन म्हणजे उन्हाळा, उन्हाळ्यात टरबूज खायचं असतंय कारण गरमी वाढते. तवा ऑफ सीझनमध्ये टरबूज किंवा अन्न कोणतीही फळं खात जाऊ नका. ही टरबूज खाल्ल्याबरोबर त्याची चव बघा.
तुम्हाला ती नैसर्गिक गोड चव लागणार नाही. एक प्रकारचा बुळबुळीतपणा तुम्हाला त्याला जाणवल, जिभेला एक प्रकारचा चिकटपणा जाणवल, एखाद्या औषधासारखी त्याची चव लागल. तर ही होती टरबूजातली भेसळ ओळखायची सगळ्यात सोपी पद्धत. हा व्हिडिओ आवडला असन लाईक करा की राव आणि सबस्क्राईब.